नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याचे थालीपीठ तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेऊया आणि हे मिक्सरला पाणी न घालता वाटून घेणार आहोत. आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता एक मिक्सर परात घेऊन आपण त्याच्यामध्ये 1 वाटी मी लाल भोपळा किसून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये 1.5 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेणार आहे. त्याच्यामध्येच कोथिंबीर, तयार केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा धणे जिरे पावडर टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत आणि हे पाणी न घालता हे पीठ मळून घेणार आहोत. जर आपलं पीठ मळलं जात नसेल तर एक पाण्याचा हपका मारून आपण हे पीठ मळू शकतो. माझं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया आणि लगेचच मी पोळपाट घेऊन त्याच्यावर ओला रुमाल टाकून घेणार आहे आणि ह्या ओला रुमालावर थोडंसं पाणी हपका मारून आपण त्याच्यावर थालीपीठातला एक गोळा घेऊन थालीपीठ थापून घेऊया. पातळ असं आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. हात ओला करून आपण हे थालीपीठ थापून घ्यायचं. आपले थालीपीठ थापून झाले की आपण त्याला होल करून घेऊया आणि गरम तव्यावर आपण हे थालीपीठ टाकून घेणार आहोत. मी सुरुवातीला तव्याला तेल लावून घेणार आहे, जेणेकरून थालीपीठ आपलं तव्याला चिटकता कामा नये. आणि आता त्याच्यावर हे थालीपीठ टाकून त्याच्यावर 1 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे आणि 1 मिनिटानंतर झाकण काढून आपण अगोदर त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊया आणि हे थालीपीठ पलटी मारून घेऊया. दोन्ही बाजूने आपण क्रिस्पी असं हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले लाल भोपळ्याचे थालीपीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपलं लाल भोपळ्याचं थालीपीठ तयार.